नक्कीच मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी जी दिशा दोन हजार एकोणीस मध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली देऊन त्यांनी ज्या प्रकारे हिरव्या रंगाची चादर ही स्वतःवरती ओढून जी घेतलेली आहे, त्यांच्या प्रचार फेरीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात, त्यांच्या उमेदवाराचा प्रचार हा बॉम्बस्फोटाचा आरोपी करतो, ज्याने पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या होत्या आणि हिंदूंवरती ज्यांनी हल्ले केले होते असा रशीद मामू हा त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतो आणि अशा मुलतानीवरती ज्याच्यावरती मॉलेस्टेशन, फ्रॉड, फोर्जरी चे केसेस आहेत, अशा प्रकारच्या क्रिमिनल एलिमेंट्सला उद्धव ठाकरे आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. आणि त्यामुळे याच्यातून हेच या, या ठिकाणी हे समोर येतं किंवा याचंच प्रत्यय येतं की ही मामूंची टोळी ही मुंबई शहरामध्ये कार्यरत झालेली आहे आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाईची महायुती जी आहे ती अशा प्रकारच्या सर्व प्रयत्नांना परास्त करेल आणि मुंबई शहराचा रंग बदलणाऱ्या सर्व शक्तींना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये हिंदुत्वाचा भगवा झेंडा आणि मुंबईकरांचा महापौर, महायुतीचा महापौर हा विराजमान केल्याशिवाय राहणार नाही.